नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर दौड. शेतकरी मित्रांनो, पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये मी पुन्हा तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आजचा जो विषय आहे खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे या व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. विषय असा आहे की 30 जानेवारीच्या आतमध्ये अशा कोणत्या प्रकारचे पालेभाज्या पिकं आहेत की हे पालेभाज्या पिकं जर कोणतंही एक जरी आम्ही पीक लावलं तर त्या ठिकाणी लाखो रुपये आम्हाला या पिकातून मिळू शकतात. तर त्याच संदर्भामध्ये आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, जे काही पहिल्या नंबरचं पीक आहे ते म्हणजे भेंडी पीक आहे शेतकरी मित्रांनो. परंतु भेंडी लावा किंवा तुम्ही अन्य कोणत्याही प्रकारचं पीक लावा, आपल्या शेतामध्ये बेसल डोस हा खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, जर तुमच्याकडे शेत तयार करत असताना शेणखत असेल तर शेणखत तुम्ही तुमच्या शेतामध्ये टाकून द्यायचं आहे. त्याच्यानंतर मात्र बेसल डोसचा तुम्ही विचार करायचा आहे. आता जर तुम्ही शेणखत जर टाकलं तर शेणखतानंतर आता वेळ येते ती म्हणजे तुमच्या रासायनिक खताची. तर रासायनिक खतामध्ये शेतकरी बांधवांनो बेसल डोस वापरत असताना तुम्ही एकतर 10-26-26 घ्यायचा आहे किंवा 12-32-16 घ्यायचा आहे किंवा मग तुम्ही अन्य कोणत्याही प्रकारचा NPK म्हणजे नत्र, स्फुरद आणि पालाश अशा प्रकारचा ग्रेड असणारे खत त्या ठिकाणी वापरायचा आहे. आणि त्यामध्ये शेतकरी बांधवांनो तुम्हाला एक पांढरा पोटॅश MOP असणारा एक बॅग ऍड करायची आहे आणि यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्हाला 20 किलो युरिया अशा प्रकारचं कॉम्बिनेशन करून तुम्हाला मात्र तुमच्या शेतामध्ये हा बेसल डोस त्या ठिकाणी टाकून द्यायचा आहे बेड तयार झाल्यानंतर. आता शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचं खत व्यवस्थापन झाल्यानंतर वेळ येते ती म्हणजे आपलं पीक लावण्याची. तर पहिल्या क्रमांकावर जे काही पीक आहे शेतकरी मित्रांनो ते म्हणजे आहे भेंडी. हो शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही भेंडी पिकाची जर लागवड केली तर लाखो रुपये भेंडीच्या पिकातून तुम्ही त्या ठिकाणी मिळवू शकतात. शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये भेंडीला मागणी असते आणि फार कमी शेतकरी भेंडी लागवड करत असतात. का म्हणून लागवड कमी करतात तर त्या पाठीमागचं कारण फक्त असं आहे की बाबा ते तोडायला खूप गांजतं, दुसऱ्या तिसऱ्या रोजी त्याचा तोडा निघत असतो, त्याला ते काटे असतात बारीक बारीक. परंतु शेतकरी मित्रांनो, आपण जर त्या ठिकाणी सॉक्स वगैरे घालून जर त्या ठिकाणी मजुराच्या सहाय्याने जर तोडणी जर केली तर एका एकरामध्ये जर चांगलं जर उत्पादन आपण जर घेऊ शकलो शेतकरी बांधवांनो तर निश्चितपणे आपल्याला एका एकरमधून जवळपास 2 ते 3 लाखांपर्यंत सुद्धा नफा मिळू शकतो. म्हणून पहिल्या क्रमांकांवरती जर कोणतं जर पीक मी ठेवत असेल तर ते भेंडी पीक आहे शेतकरी मित्रांनो. आता या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो तुम्ही त्या ठिकाणी गवार या सुद्धा पिकाचा विचार करू शकतात. गवारीला सुद्धा उन्हाळ्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये मागणी असते. शहरी भागामध्ये असोत किंवा मग ग्रामीण भागामध्ये असो, या भाजीला खूप जास्त मागणी असते, खूप जास्त लोक या भाजीला मागवतात आणि अतिशय आवडीने ही गवारीची भाजी खात असतात. त्यामुळे तुम्ही गवार सुद्धा लागवड करू शकता आणि खूप जास्त रेट गवारीला मिळू शकतो. जवळपास 40 रुपये जरी आपल्याकडून जरी ठोकमध्ये जरी ही भाजी जर विकल्या जर गेली गवारीची तर निश्चितपणे आपल्याला खूप जास्त फायदा आपल्याला गवारीच्या सुद्धा उत्पादनातून होऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, या व्यतिरिक्त जर कोणतं जर त्या ठिकाणी पीक असेल तर ते म्हणजे ढोबळी मिरची आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण मार्केटचा जर विचार केला आणि मार्केटमध्ये जर आपण जर गेलो आणि फिरलो आणि जर आपण ढोबळी मिरची जर घ्यायचं ठरलं तर आज रोजी 25 ते 30 रुपये पावशेर अशा प्रकारचा रेट या ढोबळ्या मिरचीला चालू आहे. त्यामुळे ढोबळी मिरची सुद्धा लागवड तुम्ही करू शकतात. 10-10 गुंठ्यामध्ये 15-15 गुंठ्यामध्ये लोकांनी जवळपास 1.5 लाख 2 लाख रुपयांची कमाई या ढोबळ्या मिरचीतून केलेली आहे. त्यामुळे निश्चितपणे तुम्ही ढोबळी मिरची सुद्धा लावू शकता शेतकरी मित्रांनो. आता शेतकरी मित्रांनो, या व्यतिरिक्त जे काही पीक मी तुम्हाला सांगणार आहे खूप कमी कालावधीचं आहे, लवकर येणार आहे आणि मार्केट सुद्धा या पिकाला सहज उपलब्ध होणार आहे, ते म्हणजे काकडी आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही काकडीचा सुद्धा विचार करू शकता. जर तुम्ही काकडी लावली तर खूप लवकरात लवकर हे पीक येणार आहे. मार्केटमध्ये कधीही याला उन्हाळ्यामध्ये भाव मिळत असतो, त्यामुळे तुम्ही काकडीचा सुद्धा विचार करू शकता. आता शेतकरी मित्रांनो, या व्यतिरिक्त तुम्हाला जर लावायचं असेल तर तुम्ही टरबूजाची सुद्धा लागवड करू शकता. रमजान पुढे आहे, रमजान झाल्यानंतर आता मात्र तुम्ही जर लागवड केली तर तुमचं टरबूज येणार आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही क्वालिटी जर चांगली मेंटेन जर ठेवली, जर जवळपास तुम्ही 5 किलोचं 6 किलोचं जर एक फळ जर त्या ठिकाणी जर तुम्हाला जर त्या ठिकाणी तयार करता आलं आणि जवळपास एका एकरामध्ये जर तुम्ही शेतकरी मित्रांनो तुम्ही जर 30 टनापर्यंत जरी उत्पादन घेऊ शकले तरी मात्र तुम्हाला जवळपास 1.5 ते 2 लाखांपर्यंत या टरबूजाच्या पिकातून तुम्हाला पैसे मिळू शकतात. आता हा माझा प्लॉट आहे, मी सुद्धा टरबूज लागवड केलेली आहे. जवळपास 0.75 एकर मी टरबूज लागवड केलेली आहे. माझा टरबूज आता त्या ठिकाणी उगून आलेला आहे आणि जवळपास शेतकरी मित्रांनो याला खर्च जर म्हटला तर सुरुवातीला याला जवळपास 25,000 पर्यंत खर्च येतो आणि शेतकरी मित्रांनो त्यानंतर मात्र टरबूजाला फारसा काही खर्च येत नाही. याला फक्त नंतर आपण ह्युमिक ऍसिड सोडू शकतो, त्या ठिकाणी फंगीसाइड सोडू शकतो किंवा मग विद्राव्य खतांचाच याला नंतर आपल्याला वापर करायचा असतो. परंतु अगोदरच जो काही खर्च लागतो तोच लागतो, नंतर मात्र याला जास्त खर्च लागत नाही. पण शेतकरी मित्रांनो, जर मार्केट जर 7, 8 किंवा 10 रुपयापर्यंत जर आपल्याला जर त्या ठिकाणी मिळालं तर निश्चितपणे या ठिकाणी टरबूजातून आपल्याला 3 लाखांपर्यंत सुद्धा त्या ठिकाणी किंवा त्यापेक्षा जास्तही आपल्याला त्या ठिकाणी उत्पादन होऊ शकतं, तेवढा नफा आपण मिळवू शकतो. म्हणून टरबूजाची सुद्धा तुम्ही लागवड करू शकता किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही खरबूज या पिकाची जरी लागवड केली तरी मात्र निश्चितपणे तुम्हाला फायदा होणार आहे. परंतु खरबुजाच्या बाबतीमध्ये असं बोललं जातं की खरबूज हे खूप रिस्की पीक आहे आणि खूप जास्त खर्चिक पीक आहे. वातावरणातील बदलामुळे आपलं खरबूज नुकसानीत सुद्धा जाऊ शकतं. पण शेतकरी मित्रांनो अगोदर जे काही गवार सांगितली किंवा भेंडी सांगितली किंवा मग तुम्हाला ढोबळी मिरची सांगितली किंवा मग काकडी सांगितली, तर अशा प्रकारचं किंवा टरबूज आहे, तर अशा प्रकारचं कोणतंही एक जरी पीक तुम्ही 30 जानेवारीच्या आतमध्ये जर लावू शकले शेतकरी मित्रांनो तर 100% शेतकरी मित्रांनो तुम्हाला त्या ठिकाणी भाव मिळणार म्हणजे मिळणारच. त्यामुळे शेतकरी मित्रांनो जास्त उशीर लावू नका. जर तुमच्याकडे सिंचनाची व्यवस्था असेल, पाणी जर तुमच्याकडे जर असेल तर निश्चितपणे तुम्ही आताच या ठिकाणी लवकरात लवकर या ज्या मी तुम्हाला फळभाज्या पिके सांगितली तर त्याची निवड करून तुम्ही लवकरात लवकर तुम्ही लावून देऊ शकता. तर शेतकरी बांधवांनो तुम्हाला ही माहिती कशी वाटली? जर तुम्हाला ही माहिती जर आवडली असेल तर इतर गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ ही माहिती नक्की शेअर करा. आणि अजूनही तुम्ही जर आपलं पीक पाणी हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर शेतकरी मित्रांनो परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.